Cricket सामना होडीत बसून बघितल्यासारखं मला वाटलं, इतके हेलकावे हा सामना खात होता. पहिली गोष्ट म्हणजे परत एकदा आपल्याला गोलंदाजांनी T20 सामन्यावरती वर्चस्व गाजवल्याचं दिसलं. पहिली बॉलिंग करत असताना आज जयदेव उनाडकटनी इतकी अप्रतिम बॉलिंग केली. 4 ओव्हरमध्ये 15 बॉल त्यांनी निर्धाव टाकले, 3 महत्त्वाच्या फलंदाजांना बाद केलं आणि त्यामुळे मोठा धक्का हा दिल्ली संघाला लागलेला होता. केवळ रिषभ पंतने अर्धशतक केलं म्हणून ते थोडेसे सावरले, नाहीतर सुरुवातीच्या धक्क्यातनं त्यांना सावरणं खूप कठीण गेलं असतं. संपूर्ण गेल्या वर्षामध्ये रिषभ पंत एक क्रिकेटर म्हणून किती प्रगल्भ झाला आहे हे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याचा फॉर्म जो आहे तो जबरदस्त आहे. Test cricket, one day cricket आणि आता T20 cricket, तिन्ही Cricket प्रकारामध्ये तो मनमौजी बॅटिंग करतोय. मनमौजी म्हणजे त्याच्या स्टाईलमध्ये. आजसुद्धा त्यांनी अफलातून अर्धशतक केलं, परंतु कौतुक करायलाच लागेल राजस्थान रॉयल्सच्या फिल्डिंगचं. अफलातून फिल्डिंग केलेली आज. बटलरचा कॅच म्हणा, संजू सॅमसननी शिखर धवनचा पकडलेला कॅच म्हणा आणि रिषभ पंतला रनआउट करत असताना रियान परागनी केलेली अफलातून फिल्डिंग म्हणा, ह्या धक्क्यामुळे आणि अर्थातच तिवातियाचा कॅचसुद्धा विसरता येणार नाही. या सगळ्या अफलातून प्रयत्नांमुळे आज राजस्थान रॉयलला एक वेगळी धार आलेली दिसली. अडचणीतनं मार्ग काढून त्यांनी सगळा हा प्रवास केला होता, याचं मला जास्त कौतुक वाटलं. आणि परत एकदा आपल्याला बघायला मिळालं की गोलंदाजांच्या कर्तृत्वामुळे T20 सामन्यामध्ये 150चा टप्पा गाठता आला नाही, जी आश्चर्याची गोष्ट होती. ख्रिस वोक्स आणि रबाडा हे तरबेज बॉलर आहेत आणि रबाडा हा इंटरनॅशनल कीर्तीचा टॉप बॉलर आहे आणि आज त्यांनी ते दाखवून दिलेलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी राजस्थान रॉयलला धक्क्याहून धक्के दिले. संजू सॅमसननी फटका मारायची थोडीशी घाई केली, पण पृथ्वी शॉचं काय, शिखर धवनचं काय, या खेळाडूंना त्यांनी जास्त काळ टिकून दिलं नाही. त्यामुळे दडपण जे होतं ते संपूर्णपणे राजस्थानकडे गेलेलं होतं. एक क्षण तर असा आला की महत्त्वाचे फलंदाज सगळे तंबूत गेले होते. डेव्हिड मिलरनी हाफ सेंचुरी करून रादर 60 पेक्षा जास्त धावा करून त्यांची धुगधुगी कायम ठेवली होती, तरीही सामन्यावरती पकड ही दिल्लीचीच होती. शेवटच्या टप्प्यामध्ये रबाडाकडनं बॉलिंग करताना चूक झाली आणि त्याचबरोबर शेवटची ओव्हर त्यांनी टॉम करनला द्यायला नाही पाहिजे होती, कारण टॉम करन किती नाही म्हणलं तरी अजून अपरिपक्व बॉलर आहे. दडपणाखाली भारतीय उपखंडातल्या अशा विकेटवरती त्याला बॉलिंग करणं जमत नव्हतं आणि मॉरिसनी त्याचा बरोबर फायदा उचलला.
ChrisMorris ज्याला IPLच्या लिलावामध्ये कोट्यावधी रुपयांची बोली लावली गेली, त्या सगळ्याची वसुली एका प्रकारे त्यांनी आपल्या संघ मालकांना आज करून दिलेली आहे. त्याच्यावरती दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवलेला आहे. बॉलर्सनी थोडीशी गल्लत केली, पण म्हणून ख्रिस मॉरिसच्या या टेरिफिक इनिंगचं कौतुक कमी होणार नाही. रिषभ पंतनी थोडीशी कप्तानीमध्ये गडबड केली हे मान्य करायला लागेल, कारण त्याच्या बॉलिंगचे जे निवडी होत्या त्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच्या चुकल्या असं सांगायला लागेल. शेवटची ओव्हर त्यांनी करणला देणं हे चुकलं आणि अर्थातच थोडंसं त्याला काय म्हणतात बेनिफिट ऑफ डाऊट द्यायला लागेल अशा अर्थाने की त्यांनी ऑल आऊट करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे वोक्सची बॉलिंग त्यांनी अगोदर टाकून घेतली, रबाडाला 19वी ओव्हर दिली आणि त्यामुळे थोडीशी गडबड तिथं झाली असं मला वाटतं. म्हणून एकदम त्याला दोष देता कामा नये, पण ॲट the same time त्याच्या कप्तानीमधला अनुभवाची कमतरता ही थोडीशी दिसून आली. परंतु एक चाबूक सामना बघायला मिळालेला आहे, रंगलेला सामना बघायला मिळालेला आहे आणि ख्रिस मॉरिसनी कोटीच्या कोटी उड्डाणं जी त्याच्यासाठी केली तो विश्वास सार्थ ठरवलेला आहे. एक नक्की आहे, दिल्लीला पहिल्या सामन्यानंतर हार पत्करायला लागली आहे आणि राजस्थान रॉयलला पहिल्या हारीनंतर आता विजय मिळालेला आहे. त्यामुळे हे जे सगळा हिंदोळा होता, म्हणून मी सुरुवातीला म्हणलं Cricket चा सामना बोटीतनं बघितल्यासारखं वाटलं, सतत हा सामना हलत होता.